नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आज 14 एप्रिल दिवस आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देशभर तसंच जगातल्या विविध देशांमध्ये जयंती उत्सव साजरा केला जातो. तसंच देशभर या जयंतीचं फार मोठं असं महत्व मानलं जातं. या जयंतीच्या एक दिवस अगोदर उत्तर प्रदेशच्या प्रयागराज जिल्ह्यामध्ये जिथं कुंभमेळा झाला त्या जिल्ह्यामध्ये एका दलित युवकाला जिवंत जाळण्यात आलं. तर या युवकाला जयंतीच्या आदल्या दिवशीच का जाळलं गेलं आणि हे या ठिकाणच्या ठाकूरांनी म्हणजे उच्चवर्णीयांनी जाळलं, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जात व्यवस्था, न्याय व्यवस्था ही जी आहे म्हणजे जाती व्यवस्था एवढी भयान कठोर झालेली आहे की सगळीकडे म्हणजे तुम्ही अगदी ग्रामपंचायत निवडणुकीपासून आमदार खासदाराच्या निवडणुकीपर्यंत, राष्ट्रपतीच्या निवडणुकीपर्यंत जात व्यवस्था आडवी येते. तसंच सगळ्या सरकारी कार्यालयामध्ये जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा जात आहे. कारवाई करताना तो कुठल्या जातीचा आहे हे पाहून त्याच्यावरती कारवाई केली जाते. परंतु सरकारी अधिकाऱ्यांनी जात बाजूला ठेवून सरकारी अधिकारी म्हणून, शासनाचे प्रतिनिधी म्हणून समोरच्यावरती कारवाई केली पाहिजे, तरच या देशामध्ये कुठंतरी संविधान टिकेल असं एकंदरीत दिसतंय. बघा, ज्या उत्तर प्रदेशच्या प्रयागधाम मध्ये एवढा मोठा असा <clears throat> म्हणजे सगळ्या संतांचा मेळा झाला, त्या प्रयागधाम मध्ये सगळे आंघोळी करायला गेले, डुबक्या मारायला गेले. बघा, त्याच प्रयागधाम जिल्ह्यामध्ये कटोरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत भुंडा चौकी म्हणून आहे. या भुंडा चौकीच्या हद्दीत बघा एका दलिताला जिवंत पेटवून देण्यात आलं. बघा, त्याला सकाळी म्हणजे काम आहे म्हणून असं बोलावून घेतलं, काहीतरी शेतातलं काम आहे म्हणून कामानिमित्त बोलवून घेतलं. हा देवाशंकर म्हणून तरुण, 30 वर्षाचा तरुण, त्याला 3 मुलं आहेत. या तरुणाला कामानिमित्तानं बोलवून घेतलं आणि बोलवून घेऊन त्याला जबरदस्त मारहाण केली.
बघा, हे जे गाव आहे, ही जे पोलीस चौकी आहे, हे इथलं पोलीस स्टेशन आहे, याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत पूर्वी ट्रिपल मर्डरची केस झाली होती, म्हणजे 3 मर्डर झाले होते. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जंगल राज सुरू आहे असं एकंदरीत आपण पाहिलं की म्हणजे इतर समाजाचा कोणी गुन्हेगार असेल तर त्याची घरदारं पाडायची आणि उच्चवर्णीय असेल तर त्याच्यावरती कारवाई करायची नाही, असं एकंदरीत सत्र हे उत्तर प्रदेशमध्ये सुरू आहे. त्याच्यामुळं अशा घटनांना वाव येतो. बघा, आंबेडकर जयंती या गावामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होती आणि या आंबेडकर जयंतीच्या आदल्या दिवशी जाणीवपूर्वक इथल्या ठाकूरांनी म्हणजे उच्चवर्णीयांनी याला बोलवून घेतलं, मारहाण केली, त्याला जीव मारला आणि पेटवून दिला. ही घटना गावातल्या सगळ्यांना पटापटा कळली की पोलीस स्टेशनला बातमी गेली, पोलीस स्टेशनचे पोलीस आले, त्यांनी हे जे अर्धवट जळालेलं शरीर आहे हे ताब्यात घेतलं आणि पोस्टमार्टमला पाठवलं. या गावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. मोठ्या प्रमाणात भीम आर्मी, भीम अनुयायीची लोक जमली. तसंच या ठिकाणी दस्तूर खुद्द बसपाच्या नेत्या मायावती या देखील दाखल झाल्या. तसंच आझाद समाज पार्टीचे नेते चंद्रशेखर आझाद हे देखील या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी असं सांगितलं की तात्काळ या आरोपींना अटक करावी आणि त्यांना फासावरती लटकवलं जावं आणि त्याची जी या पीडिताची म्हणजे देवाशंकर जो आहे त्याची जी मुलं आहेत त्या मुलांना शासनाने त्याचा खर्च करावा असं एकंदरीत मागणी करण्यात आली. देवाशंकर याचे जे वडील आहेत अशोक कुमार यांनी या ठिकाणचे जे या गावचा जो सरपंच आहे ठाकूर सरपंच पोलीस पाटील यांच्यावरती सरळ सरळ आरोप केले की या लोकांनी माझ्या मुलाला बोलवलं आणि त्याला मारून पेटवून दिलं, म्हणजे या गावामध्ये आंबेडकर जयंती होऊ नये म्हणून सदर घटना ही घडवली आहे असं या ठिकाणच्या लोकांचं मत आहे. म्हणजे आंबेडकर जयंती होऊ नये म्हणून या दलिताला पेटवून देण्यात आलेला आहे. बघा, अशा घटना या उत्तर प्रदेशमध्ये तसंच महाराष्ट्रामध्ये काही नव्या नाहीत. दलितांवरती अत्याचार हे कायमस्वरूपी होतच राहत आहेत, परंतु दलितांनीच याच्यातून काहीतरी बोध घेतला पाहिजे असंच या घटनांमधून पुन्हा पुन्हा जाणवतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.